की जुने लोकसुद्धा काय म्हटले की बाबा एवढा पाऊस आम्ही कधी पाहिला नाही.
शिड्यांवर.
लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलं, शेतामध्ये पाणी, त्या जमिनी वाहून गेल्या. आणि शेतकरी पहा दिवसभर उन्हात तानात थंडी पावसात राबतो आणि जगाला तो खरं म्हणजे जगाचा पोशिंदा म्हणतो आपण नाही का शेतकरी. तर आणि त्या शेतकऱ्याच्या पदरामध्ये तसं आता पहा सोयाबीनला भाव नाही, एवढं मोठं सोयाबीन पावसात चिखलात काढलं लोकांनी, त्याला भाव नाही. शेतकऱ्यांना म्हणजे अशी ही व्यथा आहे आणि ही व्यथा मी माझ्या कवितेमधून मांडली. तर कविता मी सादर करतो आपल्या पुढे. मी शेतकरी बोलतो हे माझ्या कवितेचं शीर्षक आहे. आकाशाखाली उघड्यावर कष्टाचे मोती पेरतो, आकाशाखाली उघड्यावर कष्टाचे मोती फिरतो पेरतो. लोक हो ऐका, लक्ष देऊन ऐका, मी शेतकरी बोलतो. लोक हो ऐका, लक्ष देऊन ऐका, मी शेतकरी बोलतो.
थांबा, टाळ्या वाजू नका, टाळ्या वाजू नका.
बेभरवशा पावसावर ठेवून मदार, बेभरवशा पावसावर ठेवून मदार, घामाचा करतो अभिषेक काळ्या जमिनीवर. बेभरोशा पावसावर ठेवून मदार, घामाचा करतो अभिषेक काळ्या जमिनीवर. थंडी वाऱ्यात पावसात विजेचा लपंडाव झेलतो. लोक हो ऐका, लक्ष देऊन ऐका, मी शेतकरी बोलतो. मॉलमधील खरेदी करता लेबल प्राईजवर, मॉलमधील खरेदी करता लेबल प्राईजवर, मेथीच्या जुडीसाठी घासाघीस करता कुठवर, मेथीच्या जुडीसाठी घासाघीस करता कुठवर, तरीही हा शेतकरी मन मोठं करतो. लोक हो ऐका, लक्ष देऊन ऐका, मी शेतकरी बोलतो. कधी व्यापारी कधी पाऊस तर कधी सरकार, कधी व्यापारी कधी पाऊस तर कधी सरकार, कधी ऊन कधी थंडी तर छळतो कधी रोजगार, कधी ऊन कधी थंडी तर छळतो कधी रोजगार, तरीही बेफिकीरपणे हा कष्टाचा जुगार खेळतो. लोक हो ऐका, लक्ष देऊन ऐका, मी शेतकरी बोलतो. कधी अतिवृष्टी तर कधी नाहीच पावसाची सर, कधी अतिवृष्टी तर कधी नाहीच पावसाची सर, व्यापाऱ्याकडे करावी लागते शेतमालाच्या भावासाठी मरमर, व्यापाऱ्याकडे करावी लागते शेतमालाच्या भावासाठी मरमर. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतरही, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतरही मी हमी भावासाठी झगडतो.
मी हमी भावासाठी झगडतो. लोक हो ऐका, लक्ष देऊन ऐका, मी शेतकरी बोलतो. चारशे रुपयाचे खताचे पोते आज सोळाशे रुपयावर. चारशे रुपयाचे खताचे पोते आज सोळाशे रुपयावर. दहा ग्रॅम सोन्यासाठी आता मोजावे लागते लाखावर. दहा ग्रॅम सोन्यासाठी आता मोजावे लागते लाखावर. आजही मी माझे लाख मोलाचे पीक, आजही मी माझे लाख मोलाचे पीक कवडी मोल विकतो. लोक हो ऐका, लक्ष देऊन ऐका, मी शेतकरी बोलतो. कोरोनाच्या महामारीचे संकट आले जेव्हा जगावर, कोरोनाच्या महामारीचे संकट आले जेव्हा जगावर, नातेवाईक आप्तेष्ट कोण कोणाचे सर्व झाले पसार. अशाही संकटात जगाला पोसण्यासाठी मी इमानाने राबतो. लोक हो ऐका, लक्ष देऊन ऐका, मी शेतकरी बोलतो. आणि पहा, जसं ज्ञानेश्वरांनी पसायदान मागितलं तसं शेतकऱ्यांनीही देवाकडे, विश्वाच्या परमात्म्याकडे पसायदान मागितलं, एक एक वरदान मागितलंय. आणि काय मागितले पहा, हे शेवटच्या कडव्यामध्ये आहे. शेतामध्ये माझ्या सतत बहरू दे पीक डौलदार. शेतामध्ये माझ्या सतत बहरू दे पीक डौलदार. वावरात माझ्या राबू दे सर्जा राजा रुबाबदार. वावरामध्ये माझ्या राबू दे सर्जा राजा रुबाबदार. इडा पिडा टळू दे, बळीच राज्य येऊ दे. इडा पिडा टळू दे, बळीच राज्य येऊ दे, हा वर मागतो. लोक हो ऐका, लक्ष देऊन ऐका, मी शेतकरी बोलतो. धन्यवाद.